ठणकावून सांगितलं की तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा राहिला पाहिजे, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. तिथं जागा उपलब्ध नव्हती. आम्ही जागा उपलब्ध केली, सरकारी पैशाने जागा उपलब्ध केली आणि आज त्या ठिकाणी अशा पद्धतीचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करायचं आम्ही कल्पना केली. आम्हालाही आमचं नाव देता येते, आम्हालाही कोणाचं नाव देता येते, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावापुढे सगळे नाव फिके आहेत हे समजून घेतलं पाहिजे. मेरे मुस्लिम भाई और बहनों, आज तक देखते आए आप पचास साल ये चौहान फैमिली में मुस्लिम और दलितों के वोट पे राज किया. जब तुम्हारी ईद आती थी तो सबसे पहले जाके लाइन में बैठते थे, इधर से टोपी पिनाओ, उधर से पिनाओ, ये रुमाल डालो, वो रुमाल डालो, इधर से फोटो निकालो. फिर आज ऐसी क्या नफरत होने लगी मुस्लिम वोट से कि उनको मुस्लिम की वोट नहीं चाहिए, इतनी नफरत क्यों होने लगी? दलित के वोट नहीं चाहिए, ये नफरत क्यों होने लगी? ये पूछने की बारी या पूछने का वक्त अभी आया है. ईद के टाइम में जैसी टोपी पहनाते थे, अभी ऐसी टोपी पहनाओ कि जिंदगी भर वो टोपी की याद उन्होंने रखना चाहिए. ये तुमको मौका है, पूछो हमारे वोट पे तुमने पचास साल राज किया, फिर आज क्या नफरत होने लगी है? सोचने की जरूरत है. अरे तुम्हारी वोटर की इज्जत उन्होंने क्या की, वोटर का सम्मान उन्होंने क्या किया, ये सोचो. कोई गरीब होगा, कोई अमीर होगा, मगर सबकी इज्जत बराबर है. उन्होंने परसों के दिन कहा, रोज खाओ मटन, कमल का दबाओ बटन. आधे किलो मटन के बराबर तुम्हारी इज्जत हो गई. अर्ध्या किलो मटणाबरोबर तुमची किंमत त्यांनी केली. हा जो पैशाचा माज आहे, सत्तेची मस्ती आहे, ते तुम्हाला या निमित्तानं उतरवायचं आहे. आता कुठेही गेलं की लोक म्हणाले भाव काय निघते. क्षितिज जाधव यांना दिलं, त्याने अनेक वर्ष नेतृत्व केलं. आता तुम्ही भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा जर बघ, कमी मटक्यात पैसे आणून घालितो. काय जे प्रायव्हेट लिमिटेड भारतीय जनता पक्षाने मटकेवाल्याला नांदेड शहरात उमेदवारी दिली, त्याच्यामुळं मतदाराला वेगळ्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आहे. इथं उभा टाकलेले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बघा, कधी दिसले तुम्हाला? खुदपसंत सगळे, मला पान फुलवा. पण क्षितिज जाधव रोज तुमच्या सुखादुखामध्ये असलेला कार्यकर्ता आहे. गरीब राहू द्या, स्वाभिमानी कार्यकर्ता. आमचे ॲडव्होकेट नाथ मॅडम अतिशय सामान्य कार्यकर्ता आहे, लोकांसाठी तळमळ करणारी कार्यकर्ता आहे. माझ्याकडे जेव्हा जेव्हा येतात, भैया ये रह गया, भैया वो रह गया, इसको पैसे मिले नहीं, उसका काम रह गया. ही सर्वसामान्याची जाण असलेली कार्यकर्ते इथं उभे आहेत. काही तुम्हाला लोक येऊन सांगायला लागले की आम्हाला मत दिलं नाही तर लाडक्या बहिणीचे पैसे बंद होतील. अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं, मी जिवंत असेपर्यंत, मी म्हणजे मी नाही, अजितदादा, मी जिवंत असेपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे कोणी बंद करू शकत नाही. आणि आता लाडक्या बहिणीचे पैसे मंजूर करणारी माऊली इथं आपल्या सगळ्याच्या समोर आलेली आहे.